Vaishnavi Hagawane आत्महत्या प्रकरणी अटक करण्यात आलेल्या राजेंद्र हगवणे आणि इतर आरोपींची पोलीस कोठडी आज संपली. त्यानंतर आज पुन्हा न्यायालयामध्ये त्यांना हजर करण्यात आलेलं. वैष्णवीची सासू, पती आणि नंडेला प्रत्येकी एका दिवसाची पोलीस कोठडी सुनावण्यात आली, तर सासरा आणि दीर यांची एकतीस मे पर्यंतच पोलीस कोठडीमध्ये रवानगी करण्यात आलेली आहे. Vaishnavi Hagawane प्रकरणाला नवं वळण लागलेलं आहे. हगवणेंच्या वकिलाकडनं वैष्णवीच्या चारित्र्यावर संशय घेण्यात आला. वैष्णवी एका व्यक्तीसोबत चॅट करायची ते पकडण्यात आलं होतं. वैष्णवीची प्रवृत्ती आत्महत्या करण्यासारखीच होती असा गंभीर दावा हगवणेंच्या वकिलांनी केलेला आहे. नवऱ्याने बायकोला कानाखाली मारणं म्हणजे छळ नाही असा युक्तिवादही हगवणेंच्या वकिलांनी केलेला आहे. हगवणे बंधूंना देण्यात आलेल्या पिस्तूल परवान्याची चौकशी होणार आहे. पिस्तूलच्या परवान्यासाठी पुण्यातील खोटा पत्ता दिल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकाच घरातील दोन भावांना एकाच वेळी पिस्तूल परवाना कसा दिला असा प्रश्नही उपस्थित केला जातोय. हगवणे बापलेकाला आश्रय देणाऱ्या पाचही आरोपींना पुणे न्यायालयानं जामीन मंजूर केलेला आहे. या प्रकरणामध्ये कर्नाटकचे माजी ऊर्जामंत्री वीरकुमार पाटील यांचा मुलगा प्रीतम वीरकुमार पाटील याला देखील अटक झाली होती. Vaishnavi Hagawane प्रकरणातील आरोपी निलेश चव्हाण आठवडाभरापासून फरार आहे. फरार असलेल्या निलेश चव्हाणच्या शोधासाठी पिंपरी चिंचवड पोलिसांची चार पथकं तर पुणे पोलिसांची तीन पथकं राज्यात आणि देशातील इतर राज्यांमध्ये सुद्धा शोध घेत आहेत. त्याचबरोबर त्याचं लोकेशन मिळावं यासाठी टेक्निकल एक्सपर्टची सुद्धा मदत घेतली जाते अशी माहिती समोर आलेली आहे.